मनोज जरांगे पाटील हे 27 ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने सकाळी 10 वाजता निघणार आहेत.
पश्चिम महाराष्ट्रात जर एवढं वातावरण आहे तर लयच लोक येणार आहेत मुंबईला, हे सिद्ध झालं. लय म्हणजे 5 पट जास्त. ते मागं सरकू शकत नाहीत आम्ही कोणी. आणि आता 29 ऑगस्टला तुकडाच पाडणार नाही, 100% आरक्षण घेणार आणि ते बी ओबीसीतूनच घ्या. जिथून महाराष्ट्रातलं आरक्षणाचा विषय सोडून गोव्याला बोलितोय तिकडे ओबीसीच्या नेत्यांना आणि तिकडे त्यांचे कानं भरतो मराठ्यांच्या विरोधात.
की बाबा आम्हाला आडमुठ्याच्या भूमिकेत जायचं नाही, आमच्या लेकराचा हक्क आहे, तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका. 29 ऑगस्ट उजाडून देऊ नका, नसता परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ शकते.
आमच्या मागण्या ज्या आहेत ना त्याची अंमलबजावणी होऊन त्याच्यासाठी बैठक आहे. बाकीच्या गोष्टी ऐकण्यात आम्हाला रस नाही, आनंद नाही आणि आम्हाला त्याच्याकडे डुकून बघायचं नाही. मुंबईला आम्ही येणार, तुम्ही जर अंमलबजावणी नाही दिली.
आणि अर्थात महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाला त्यांनी आवाहन केलंय की ही आपली शेवटची लढाई आहे. बीड येथील इशारा सभा जरांगे पाटलांनी चांगलीच गाजवली आहे आणि अर्थात सरकारला घाम फुटेल अशा प्रकारचं सध्याचं तरी वातावरण आहे आणि त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाबद्दलचं जे काही आंदोलन आहे हे पुन्हा एकदा चांगलंच पेटलेलं दिसतंय. परंतु मनोज जरांगे पाटील हे जेव्हा मुंबईला जातील, तिथे जेव्हा उपोषण सुरू होईल, अर्थात प्रश्न सोडवायचे असतील तर चर्चा ठेवावी लागते आणि चर्चा ठेवली तर आपल्या प्रश्नांना सरकार काय उत्तरं देता हे आपल्याला बघावं लागतं. एकूणच मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात सरकारकडे काही उत्तरं आहेत आणि जर पुन्हा एकदा मराठा समाजाच्या तोंडाला त्याच उत्तरांची पानं जर पुसल्या गेली तर काय, असा प्रश्न उभा राहतो. मग नेमकं सरकारच्या बाजूनी सरकारकडे अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या प्रश्नांना काही उत्तरं त्यांना देता येतील किंवा मराठा समाजाचं हे जे काही आंदोलन आहे याला टॅकल करण्यासाठी सरकारकडे कोणकोणती उत्तरं आहेत, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. मागील काही काळापासून सरकारची एक मोडस ऑपरेंडी आहे, ती कशी, तर ज्या समाजाचं आंदोलन असेल त्या समाजाच्या नेत्याचा चेहरा पुढे करून त्याची ढाल बनवायची, जेणेकरून समाजाला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील आणि मग ते आंदोलन हळूहळू हळू करत मोडीत काढायचं. बऱ्याचदा लोकांना प्रश्न पडतो की सरकारलाही प्रश्न सोडवायचे नसतात का, तर सोडवायचे असतात, परंतु सगळेच जर प्रश्न सुटले तर राजकीय लोकांची व्हॅल्यू काय राहील?
तर ती शून्य होईल आणि त्याच्यामुळे सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असतील यांना काही प्रश्न हे तसेच झुलवत ठेवायचे असतात, जेणेकरून या प्रश्नांच्या माध्यमातून त्यांचं राजकारण जे आहे ते बराच काळ चालत राहील. जर असं नाही झालं आणि प्रश्न जर सुटत गेले तर हे राजकारणच टिकणार नाही. मग टीका कोणावर करायची, शिव्या कोणाला द्यायच्या, प्रश्न कोणाचे सोडवण्याचं नाटक करायचं, या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे राजकीय पक्षांना हे प्रश्न 100% कधीही सोडवायचे नसतात, कारण हे भिजत घोंगडे ठेवण्यातच फार फायदा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही प्रश्न जर सोडवायचे असतील तर त्याच्यातील कटू सत्य हे मान्य करावं लागतं, जे आज कुणाचीही मानसिकता नाहीये. त्याच्यामुळे आता मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनातून काही प्रश्न निर्माण होतील. त्यातील सगळ्यात पहिला प्रश्न, मराठा समाजाची मागणी काय, तर आम्हाला आरक्षण हवंय. तर अर्थात सरकारकडे याचं फार चांगलं उत्तर आहे. कोण म्हणतंय मराठ्यांना आरक्षण नाहीये? मराठ्यांना तब्बल 10% आरक्षण SEBC या प्रवर्गातून दिल्या गेलेलं आहे. मराठ्यांना ते मान्य आहे की नाही हा विषय वेगळा ठरतो, परंतु मराठ्यांना आरक्षण दिलंय का नाही? मग मराठ्यांच्या आंदोलनातल्या मूळ प्रश्नाची हवा या एका उत्तरामुळे निघू शकते. परंतु जर मराठ्यांना या प्रश्नाच्या उत्तराला जर टॅकल करायचं असेल तर कसं करावं लागेल? तर या SEBC आरक्षणाचे काही तोटे समाजाने व्यवस्थित समजून घेतले पाहिजे. त्यातला सगळ्यात पहिला प्रश्न, मराठा समाज जर 32% आहे तर आरक्षण 16% का नाही? हा पहिला प्रश्न. सरकारने 10% आरक्षण का दिलं? बरोबर ना? अर्थात सरकार त्याला सांगणार आहे की बाबा आम्ही पहिले तर 16% दिलं होतं, मग ते हायकोर्टाने 12% केलं होतं आणि मग आता ते टिकावं म्हणून आम्ही ते 10% केलेलं आहे. परंतु हे जे 10% आरक्षण आहे ते समाजाच्या लोकसंख्येला धरून पूरक असं नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, SEBC हे आरक्षण केंद्रामध्ये लागू होत नाही. म्हणजे जे लोक महाराष्ट्रामध्ये SEBC मध्ये आहे ते केंद्रामध्ये ओपनमध्ये येणार आहेत किंवा EWS मध्ये येतील, आपण असं त्यांना म्हणू. म्हणजे एकूणच काय, OBC आणि SEBC या दोन आरक्षणांमधला मूळ फरक नीट समजून घ्या. जर एखादा मराठा व्यक्ती, समजा दोन मराठा व्यक्ती, त्यातला एक OBC आहे आणि एक SEBC असं गृहीत धरा. म्हणजे एकाचं OBCचं प्रमाणपत्र निघालंय काहीतरी पुरावे सापडल्यामुळे आणि एकाचं नाही निघालंय. आता जो OBC झालेला आहे त्याच्या मुलाला केंद्रात सुद्धा आरक्षण आहे. SEBCच्या मुलाला केंद्रामध्ये EWS मधूनच जावं लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट, OBC हे जे आरक्षण आहे हे शाश्वत आरक्षण आहे, ते टिकणारं आरक्षण आहे, त्याला कोर्टामध्ये जाऊन बंद करता येणार नाहीये आजच्या घडीला तरी. SEBC आरक्षण हे टेम्पररी आहे, याच्यावरती कोर्टाची टांगती तलवार आहे, ते आज आहे उद्या कदाचित नसणार आहे. त्याच्यामुळे OBC की SEBC हा प्रश्न जेव्हा आपल्या समोर उभा राहतो तेव्हा अर्थात SEBC आरक्षण हे तेवढं कामाचं नाही जेवढं OBCचं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट जी राजकीय महत्वाकांक्षा ठेवणारे लोक आहेत त्यांच्यासाठी, OBC मधून निवडणूक लढवता येते. विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकांमध्ये सुद्धा OBCचं आरक्षण लागू होण्याची शक्यता आहे. आणि अर्थात OBCला सुटलेला जर मतदारसंघ असेल तर तिथे SEBC वाला निवडणुकीला पात्र ठरणार नाही. म्हणजे एकूणच SEBC की OBC याच्यामध्ये OBC हे शाश्वत आरक्षण आहे तर SEBC नाही आहे. SEBC हे लोकसंख्येच्या मापाला धरून पण नाही आहे आणि राजकीय महत्वाकांक्षा असणाऱ्यांना SEBC आरक्षण कामाचं नाही. त्याच्यामुळे सरकार जरी म्हणत असेल की आम्ही SEBCचं आरक्षण देतो तरी सुद्धा OBCच्या आरक्षणातूनच जास्त फायदा आहे. हा पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न काय निर्माण होणार आहे यातून, की बाबा OBCचं आरक्षण आहेच कितीसं आणि त्याच्यात एवढा मोठा समाज जर गेला तर त्याचा मराठ्यांना तरी काय फायदा होणार आहे, हा प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो. परंतु मला हा प्रश्न उपस्थित करणाऱ्या प्रत्येकाला हे सांगायचंय की खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये आरक्षणाबद्दल चर्चा चालू असताना स्पष्टपणे सांगितलेलं होतं की आरक्षण हे अल्पमर्यादेतच असायला हवं. आणि त्यांनी त्याचं एक उदाहरण म्हणून जेव्हा घेतलं होतं तेव्हा ते 70% आरक्षण आणि 30% ओपन असं त्यांनी एक उदाहरण घेतलं होतं. आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी हे समजून सांगितलेलं होतं की एवढं आरक्षण असायला नको. आता असं खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत असताना आपण कोणते शहाणे वाया चाललोय, ज्यांना कोणती दूरदृष्टी नाही, ज्यांना कवडीची अक्कल नाही, ज्यांना देशाशी घेणं देणं नाही फारसं, असे लोक सांगतात की 50% वरतून आरक्षण घ्या.
मग आरक्षण किती टक्के झालं आपलं SEBC धरून? 72%. आणि 72% जर आरक्षण जर असेल तर कॅटेगरीमध्ये आहे पण 8 लाखाच्या वरती उत्पन्न आहे, त्यांनी काय करायचं? दुसरी महत्वाची गोष्ट, या देशामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये पोरांनी जन्माला यायचं का नाही हा प्रश्न उपस्थित होतो. हा देश काय फक्त कॅटेगरीवाल्यांचाच आहे का? म्हणजे आरक्षणामध्ये असणाऱ्यांचाच हा देश आहे का? आणि ओपनवाले काय पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशमधून आलेले आहेत का? तर मुळीच नाही, ते या देशाचे नागरिक आहे. त्यांच्या मूलभूत हक्कांना धक्का लावण्याचा अधिकार तुम्हाला कोण देतं? समान न्याय समान संधी या घटनेच्या मूळ तत्वाला तडा देण्याचं हक्क तुम्हाला कोण देतं? हा प्रश्न खरं तर सरकारला विचारायला हवा. खरं तर मराठा आरक्षणाचं हे जे काही आंदोलन आहे, या आंदोलनाचं यश मराठा समाज म्हणून काय असेल नसेल ते नंतर बघू, परंतु येणाऱ्या 100 वर्ष, 200 वर्ष येणाऱ्या काळामध्ये या देशावरती दूरगामी परिणाम या आरक्षणांचे होणार आहे. आणि जर हे आरक्षणाची चौकटच जर आपण योग्य रीतीने जर बसवली नाही तर हा प्रश्न आपल्या देशाला अधोगतीला घेऊन जाणार आहे. हे सगळ्या समाजांनी समजून घेणं प्रचंड जास्त गरजेचं आहे. मग ते OBC असतील, ते ओपन असतील, ते SEBC असतील, ते SC असतील, ते ST असतील, मायनॉरिटी असतील, या सगळ्यांनी या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. शेवटी तुम्हाला तुमचा देश महत्वाचा की जात महत्वाची याला कुठेतरी आता उत्तर द्यावं लागणार आहे. आणि जर देश महत्वाचा असेल तर आपल्याला आरक्षणाचं योग्य आणि न्याय्य पद्धतीने पुनर्वाटप करणं गरजेचं आहे. कारण एकदा वाटल्या गेलेली जी गोष्ट आहे ती चूक आहे, बरोबर आहे, याचा अनालिसिस कधीतरी करावं लागेल की नाही. जर आपण एकदा झालेली चूक वारंवार चुका जर करत गेलो तर आपण आपल्या समाजाला तर देशोधडीला लावणारच आहे आज ना उद्या. कारण हा देशच जर अधोगतीला गेला तर तुमची जात कोणत्या प्रगतीपथावर नेणार आहे तुम्ही, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्याच्यामुळे manojjarange पाटील यांचे जे प्रश्न असतील त्याच्यावरती जरी सरकारकडे उत्तर असले, बाबा आम्ही आरक्षण दिलंय, तरी ते आरक्षण योग्य आहे की नाही याची चिकित्सा व्हायला पाहिजे. 50% आतून आरक्षण का देता येत नाही याची चिकित्सा व्हायला पाहिजे. कोणीतरी उठसूट गोम्या सोम्या येतोय, कोणी म्हणतो आरक्षण द्या, कोणी म्हणतो देऊ नका, असं करून नाही चालणार आहे हे.
याला कुठेतरी आपल्याला आता स्ट्रॉंग फाउंडेशन करून उत्तर देणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी सर्व पक्षीय नेते एकत्र येणे गरजेचे आहे, सर्व समाजातील नेते एकत्र येणं गरजेचे आहे आणि यांनी आपल्या पक्षाच्या, जातीच्या, समाजाच्या, प्रवर्गाच्या चपला बाहेर सोडून एक भारतीय म्हणून, एक मराठी व्यक्ती म्हणून न्यायाची, तत्वाची भूमिका घेऊन बैठकीला बसावं लागेल, तेव्हाच हा प्रश्न सुटणार आहे, अन्यथा हा प्रश्न कदापि सुटणे नाही. आणि या आंदोलनाच्या निमित्ताने सरकारकडे ही संधी आहे की बाबा या प्रश्नाचा एकदा तुकडा पाडू आपण. छोटे मोठे जातीच्या नावाने जे फायदे होतात आपल्याला राजकारणामध्ये ते आता आपण सोडून देऊ. राजकारणासाठी अनेक वेगवेगळे मुद्दे आहेत, ते आपण उकरून काढू, परंतु एकदाचा हा जातीवादाचा आरक्षणाचा प्रश्न एकदाचा आपण मिटवू. हे जोपर्यंत सरकार करणार नाही तोपर्यंत हे होणार नाही. त्याच्यामुळे जरी जरांगे पाटलांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि सरकारला जर प्रामाणिकपणा जर दाखवायचा नसेल तर सरकार मराठ्यांना हेच सांगणार आहे, भाऊ तुला 10% आरक्षण दिलंय. आता हे 10% बरोबर आहे की चूक आहे हे जरी मी सांगितलं तरी कित्येक लोकांना हे आरक्षण योग्य का आहे किंवा अयोग्य का आहे हेच कळत नाही आणि तिथून खरा आपला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे सरकारलाही माझी विनंती आहे आणि या महाराष्ट्रातील, या देशातील सगळ्या समाजांना माझी या माध्यमातून विनंती आहे की बाबांनो, एकदाचा आरक्षणाचा प्रश्न न्यायतत्वाने सोडवा, अन्यथा देश अधोगतीला जाईल आणि देशच जर अधोगतीला गेला तर तुमची कुठलीही जात असो तिची प्रगती शक्य नाही. ज्या ताटात आपण जेवायला बसलेलो आहे तिथेच जर तुम्ही घाण करणार असाल तर तुम्ही आयुष्यभर कधी सुधारणार नाही. ही मानसिकता आधी आपल्याला बनवावी लागेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.